मन नित्य सत्वस्थ आहे, स्मरणी लीन आहे, नित्य सत्वस्थ आहे, अशी तुमची नित्य सत्वस्थ मूर्ती आहे. म्हणून प्रशांत भाऊ तर डायरेक्ट तुमचे संबंध करू शकत होते, परंतु माझ्या माध्यमातून अदृष्टवसे माझ्या माध्यमातून ही सेवा घडायची होती. आणि मग आम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहोत, विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये मानव संप्रदायाच्या विचाराचं, तत्त्वज्ञानाचं, वाङ्मयाचा प्रचार प्रसार करावा यासाठी विद्यापीठाने हे अध्यासन स्थापन केलेलं आहे. आणि त्या अध्यासनाच्या मार्फत मग हे काही त्याचाही सपोर्ट असतो या कार्याला, आणि त्याला एक सुचारू त्याला अकॅडमिक स्वरूप प्राप्त होत असतं. आणि मग कधी कधी वेळेची ओढताण होते आणि एटिकेट्स, दैवराटीचे एटिकेट्स पाळलं जात नाही, आणि म्हणून आम्हाला तुमच्या समानस्थानी बसावं लागतं. या कामामध्ये काय आहे की डॉक्टर भैयासाहेब मेटकरी माझ्या हक्काचे माणूस, तसं अकॅडमिक क्षेत्रामध्ये, विद्यापीठ क्षेत्रामध्ये ते मला फार मोठे माणसं आहे, आमचे मालक आहेत, ते ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत, परंतु मी त्यांना हक्काने सांगतो आणि ते मला बाबा म्हणूनच स्वीकारतात. आणि कुठलंही काम विद्यापीठाच्या पातळीवर असलं की सरांच्याशिवाय माझं ते काम संपन्न होत नाही. दुसरा माझा फार जवळचा माणूस म्हणजे मला गुरुस्थानी मानणारा एक प्रकारचे श्री अमोलजी ठाकरे. म्हणजे हे माणसं तिथं असल्यामुळं विद्यापीठामध्ये काम करायला सोपं जातं. आणि मानव संप्रदायाचा कुठलाही कार्यक्रम असला तर विद्यापीठामध्ये काय असतं की नाही बुवा, हे या मंडळीचा कार्यक्रम आहे, यांचा कार्यक्रम आहे, याला मान्यता दिली पाहिजे, याला कुठेही नकार नाही. म्हणजे आपल्या आपल्या संप्रदायाची माणसं त्या ठिकाणी आहेत आणि त्यांची असा धर्मसंप्रदायाविषयी तत्त्वज्ञानासंबंधाने, वाङ्मयाच्या संबंधाने काय आहे, आस्था आणि प्रेम आहे. आपल्याला सर्वांसोबत येण्याची त्यांची वृत्ती प्रवृत्ती आहे आणि म्हणून याला एक वेगळं रूप येत असतं. म्हणून हे सतत ही मंडळी ही पाठीशी असतात.